जरांगे पाटील यांचं महाराष्ट्रातील आंदोलन यशस्वी झालंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची कबुली आहे. नेमकं काय म्हणालेत लक्ष्मण हाके ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला. यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय आणि मुख्यमंत्र्यांना आव्हान देखील केलंय. राज्यामध्ये मागील काही महिन्यांपूर्वी आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला होता. मराठा आरक्षणासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले होते, तर ओबीसीमधनं आरक्षण न देण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी जोरदार विरोध केलेला होता. यानंतर आता पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा समोर आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सत्ताधारी नेत्यांना घेतलेल्या भेटी आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषणाचा इशारा दिल्यामुळे लक्ष्मण हाकेंनी संशय व्यक्त केलेला होता. राज्यातील ग्रामपंचायत आरक्षणाची सोडत तसेच यू पी एस सीमध्ये मराठा समाजाला न्याय मिळत आहे याबाबत मनोज जरांगे पाटील श्रेय घेत आहे. हे जर वास्तव आहे, तसेच न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवालानुसार आठ लाख ओबीसी प्रमाणपत्र वाटप झाले असतील तर निश्चितच दुर्दैवाने जरांगे पाटील यांचं आंदोलन महाराष्ट्रात यशस्वी झालं अशी थेट कबुली ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. बघूयात काय म्हणतायत लक्ष्मण हाके.
निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर आठ लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. त्यांनी आत्ता गावगाड्यातल्या काही ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत, त्याचंही क्रेडिट घेतलेलं आहे. त्याचबरोबर युपीएससी मधल्या यादीमध्ये काही मराठा बांधव सिलेक्ट झालेले आहेत, त्याचंही क्रेडिट जरांगेंनी घेतलेलं आहे. मग हे जर खरं असेल, हे जर वास्तव असेल आणि आत्ता
तर मंडळी, हे होते लक्ष्मण हाके. पंढरपूर येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मरा लक्ष्मण हाके यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी झाल्याचं सांगत ओबीसी आंदोलनाबद्दल हतबलता व्यक्त केली आहे. लक्ष्मण हाके यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना लक्ष्य केलं. ते म्हणाले की राज्यात मुख्यमंत्री कुणी असो पण सध्याच्या मुख्यमंत्र्यांची आरक्षणाबाबत जबाबदारी आहे. जर शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर ओबीसी आरक्षण संपलं असं म्हणावं लागेल आणि यांची जबाबदारी मुख्यमंत्री यांची आहे. शरद पवार यांचं राजकारण ओबीसी यांच्या जीवावर आहे. जरी विरोधी पक्षात पवार असले तरी त्यांनी व्यक्त झालं पाहिजे अशी भूमिका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मांडली आहे. राज्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे समितीने आठ लाख कुणबी यांना ओबीसी दाखले वाटले असल्याचा दावा आणि दोन कोटी कुटुंबांना याचा लाभ होतो. अशा परिस्थितीत ओबीसी डी एन ए असणाऱ्या भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही याचं उत्तर द्यावं. तसेच काल परवा संदीपान भुमरे, उदय सामंत हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला कशासाठी गेले होते? या भेटीनंतर मनोज जरांगे यांनी आंदोलनाची घोषणा कशी केली अशा प्रश्नाची उत्तरं फडणवीसांनी द्यावी असा संशय लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलेला. पुढे ते म्हणाले की अन्यथा ज्या दिवशी शिंदे समितीचा अहवाल सरकार स्वीकारेल त्याच्या दुसऱ्या दिवशी ओबीसींच्या न्याय हक्कासाठी राज्यभर आंदोलन उभं केलं जाईल. वेळप्रसंगी मंत्र्यांच्या घरासमोर बसून आंदोलन करू असा देखील इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे.